नमस्कार मित्रांनो, तुमचं एक्झाम सेंटर या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागार संचालयात पंच्याहत्तर जागांसाठी भरती निघली आहे, त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला या विभागात सिलेक्शन झाल्यानंतर किती पेमेंट दिली जाते ते आधी पाहूयात. ही भरती महाराष्ट्र शासनाच्या पुणे विभागातील कनिष्ठ लेखापाल परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस या अंतर्गत काढलेली आहे. पदाचे नाव कनिष्ठ लेखापाल आहे. तुम्हाला वेतन श्रेणी इथे बघू शकता, सातव्या वेतन आयोगानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत पेमेंट दिली जाते. एकूण पदे पंच्याहत्तर आहेत. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून चालू होणार आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवट तारीख ही तीस जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी असणार आहे. इथं तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक दिलेली आहे, तिथे बघू शकता Mahakosha dot Maharashtra dot G O V dot com या लिंकवर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज भासणार आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयाची अट काय असणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल व सरळ सेवा भरतीची माहिती अपडेट जाणून घेण्यासाठी अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता जाहिरात, पुणे विभागात सरळ सेवा भरतीची जाहिरात निघाली आहे. टोटल जागा पंच्याहत्तर आहेत. पदाचे नाव कनिष्ठ लेखापाल गट क हे आहे. आता त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी असली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी टंकलेखक म्हणजे मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट यायला पाहिजे. वय वयाची अट तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचे वय एकोणीस ते अडतीस या वर्षापर्यंत असलं पाहिजे. तर आरक्षणासाठी पाच वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण हे पुणे विभागात आहेत, म्हणजे पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या विभागात नोकरीचे ठिकाण आहे. परीक्षा फी खुल्या वर्गासाठी एक हजार तर मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये एवढी फी आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्याची शेवट तारीख ही तीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. परीक्षा कधी होतील हे ते नंतर कळवण्यात येतील किंवा तुम्हाला एस एम एसद्वारे किंवा ईमेलद्वारे ते कळवतील. आता त्यानंतर इथे तुम्ही बघू, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला तीन टप्प्यातून जावं लागेल. पहिल्यांदा प्रोफाईल निर्मिती करावं लागेल, त्यानंतर अर्ज भरावा लागेल, त्यानंतर परीक्षा फी भरावं लागेल. अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज भासणार आहे ते आता पुढे पाहूयात. त्यानंतर तुम्हाला या लिंकवर जाऊन र न्यू रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा mobile number, email I D सर्व टाकून रजिस्ट्रेशन करावं लागेल. ही सर्व माहिती अपलोड केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट पेजवर अर्ज सादरीकरणात जाईल. तिथं तुम्ही पोस्ट सिलेक्ट करा. बरेच बरेच ऑप्शन आहेत, ते सिलेक्ट करून त्यानंतर तुम्हाला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता, विविध कागदपत्रे, प्रमाणपत्रे अपलोड करायचे आहेत, स्कॅन करून अपलोड करायचे आहे. त्यातलं पहिलं आहे तुमचं एस एस सी दहावीचं वयाचा पुरावा, जन्मदाखला, शैक्षणिक पात्रतेचा पुरावा, टायपिंगचं प्रमाणपत्र, एम एस आय टीचं प्रमाणपत्र, राखीव असेल तर तुमचं जे कास्टचं सर्टिफिकेट असेल त्याचं प्रमाणपत्र, आर्थिक दुर्बल असाल तर त्याचं प्रमाणपत्र, हे सर्व पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे. त्याची साईजसुद्धा दिलेली आहे त्यांनी, म्हणजे कमीत कमी शंभर के बीपासून ते कमी जास्तीत जास्त दोन एम बीपर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. हे अपलोड करण्यासाठी अजून म्हणजे टोटल अजून अजून डॉक्युमेंट आहेत. आता हे सुरुवातीचे आपण आठ बघितले, आता पुढचे बघूयात की टोटल अठरा आहेत. त्यापैकी तुम्हाला जे लागतील ते अपलोड करा. इथे त्यांनी सांगितलं आहे, उमेदवाराने वरीलप्रमाणे त्यांना लागू असणारे कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. इथं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे, माजी सैनिक असाल तर माजी सैनिक सैनिकाचा पुरावा, खेळाडूचा पुरावा असेल तर ते अपलोड करा. विवाहित स्त्रियांचा नाव बदलाचा असेल तर ते पुरावा टाका. महाराष्ट्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तर ते कंपल्सरीच आहे. आता हे हेच सर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे दहावीच्या तुमच्या प्रमाणपत्रावर तो पुरा पुरावाच असतो. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला शंभर के बी ते दोन एम बीपर्यंत पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत. ज्या उमेदवारांना जे डॉक्युमेंट लागतील ते अपलोड करा, म्हणजे सगळे डॉक्युमेंट एकाने अपलोड करायची गरज नाही. जे तुम्हाला आता समजा कास्टवाले असेल तर नॉन क्रिमिनल, डोमेसाईल हे लागतील. जे भूकंपग्रस्त असतील त्यांना त्यांचा पुरावा, जे जे लागतील ते अपलोड करा. म्हणजे एकूण त्यांनी सगळे एकोणीस डॉक्युमेंट, अठरा डॉक्युमेंट सांगितले आहेत, त्यातले जो तुम्हाला जे लागतील ते अपलोड करा. आता आपण पुढे पाहणार आहोत की परीक्षा कशा होतील. आता इथे तुम्हाला चार विषय आहेत, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. पंचवीस पंचवीस गुण आहेत, टोटल शंभर प्रश्न असणार आहेत आणि त्यासाठी एकूण दोनशे मार्क असणार आहेत.
परीक्षेचा कालावधी दोन तास असणार आहेत, म्हणजे तुम्हाला दोन तासात शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासाठी दोनशे गुण असणार आहेत. या विषयाचे डिटेल सिलेबस हा माझ्याकडे सुद्धा आहे, पण हा व्हिडिओ मोठा होत असल्याकारणाने आपण इथे दाखवू शकत नाही. तुम्हाला जर हा सिलेबस पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सिलेबस टाईप करा, मी तुम्हाला याविषयी नवीन व्हिडिओ बनवून सिलेबस सांगण्यात येईल. म्हणजेच तुम्हाला मराठीमध्ये काय काय विचारेल, इंग्लिशमध्ये काय काय विचारेल, सामान्य ज्ञानमध्ये काय काय विचारेल, त्या बुद्धिमत्तामध्ये काय काय विचारेल, सर्व इथे सांगू शकता. तुम्हाला काही अडचण असल्यास मला कमेंटमध्ये विचारू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि सरळ सेवा भरतीची अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.